ओ धोंडोपंत, आपण आणि नाटक कंपनीत.
हे गृहस्थ काय सर्कशीत जादूगार आहेत?
हा कोण किरकोळ माणूस आहे?
अरे बाबा, हे प्रोफेसर ठिगळे.
हा.
प्रोफेसर? हल्ली छत्र्या दुरुस्त करणारे सुद्धा स्वतःला प्रोफेसर म्हणू लागलेले आहेत.
नाही नाही नाही, हे अगदी छत्र्यात दुरुस्त करत नाहीत, त्याहून जर असं वरच टेलरिंग कॉलेज आहे बाबा यांचं.
मग हो का?
आणि बरं का ठिगळे, हे नानू सरंजामे माझ्या बरोबर बेन्सन जॉन्सन मध्ये कामाला आहेत.
थोड्याच दिवसात त्या नोकरीवरती लाथ मारणार आम्ही.
अगो बाई भाऊजी, अहो एवढं झालं काय लाथ मारण्यासारखं?
तुम्हाला माहिती नाही वहिनी, आमची पिढी संतप्त आहे.
संतप्त कुणावर? घरी काही भांडण बिंडण?
हो हो हो, आमचा राग साध्या घराशी नाहीये, साऱ्या जगाशी आहे.
हा हा.
हा, अपवाद काय तो आमच्या ऑफिसातल्या केशर मडगावकरचा.
केशर मडगावकर, तीच तर माझ्या संतापाची सुरुवात आहे.
म्हणजे तिची मधु खारकरची सलगी वाढल्यापासून.
कोण मधू?
खरं सांग, भडकला.
कोण मधू? कोण?